सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याचे वतीने नितेश राणेंच्या श्वान रूपात बॅनरातून निषेध. याबाबत वृत्त असे की सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याच्या वतीने साखळी उपोषण सुरू असून दररोज विविध प्रकारचे विविध स्वरूपात आंदोलन छेडले जात असून आज नितेश राणे यांनी आरक्षणाचे जनक म्हणून ओळखले जाणारे, आरक्षणासाठी मराठा समाजात बांधवांसाठी रात्रंदिवस झटणारे मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी एकेरी भाषेत बोलल्याने आज सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाज धुळे जिल्हा पदाधिकारी यांनी या गोष्टीचा निषेध केला असून नितेश राणे यांच्या श्वानाच्या स्वरूपात बॅनर बनवून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळेस विनोद जगताप, सुधाकर दादा बेंद्रे, भानुदास बगदे, निंबा मराठे, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, संदीप पाटोळे, दीपक रौंदड, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, भैया शिंदे, प्रमोद साळुंके, हेमंत बडग, प्रकाश गिरमकर, प्रकाश वाघ, प्रभाकर वाघ, वीरेंद्र मोरे, कैलास वाघारे, भूषण बागुल, पप्पू माने सर्व सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आदित्य राणेचं करायचं काय? अरे आदित्य राणेचं करायचं काय? मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो.
हसू नका हो.
अरे कोण म्हणतो देत नाही आरक्षणाच्या हक्काचं करायचं काय? अरे
ए मागे अरे यार, एवढा काय पुढे घुसता रे?
कोण म्हणतो देत नाही? अरे आदित्य कुत्र्याचं करायचं काय? अरे आदित्य कुत्र्याचं करायचं काय? कुत्र्याचं करायचं काय? मराठाचा गद्दार कुत्रा करायचं काय?
नित्या कुत्र्याचं करायचं काय? मराठा आरक्षणाच्या संदर्भात चुकीची भूमिका मांडणाऱ्या नितेश राणेचं करायचं काय?
बोला तात्या.
सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात नितेश राणेंनी जी चुकीची भूमिका मांडली याबद्दल आज धुळे शहरातून त्यांचा तीव्र स्वरूपात निषेध करण्यात आला. कारण मराठा मराठा योद्धा श्री माननीय मनोज जरांगे पाटील साहेब त्यांचा एकेरी उल्लेख केला आणि असं नितेश राणे सांगतो की मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्यावा नाही, कारण जात संपून जाईल. अशी कोणतीही जात संपली नाही. ज्यांना ओबीसीत टाकलेलं आहे त्या सगळ्या जाती आज बी त्या जातीतच आहे, फक्त ओबीसीच्या सवलती सगळ्या जाती घेत आहेत. पण मराठा समाजाच्या संदर्भात अशी दुहेरी भूमिका राज्य सरकार मांडत असेल नितेश राणेच्या माध्यमातून, तर आम्ही राज्य सरकार आणि नितेश राणेला एक सल्ला देतो, तुम्ही चुकीच्या पद्धतीने मराठा आरक्षणाला भरकडू नका, अन्यथा संयमी समाज हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. याला जबाबदार हा नितेश राणे आणि राज्य सरकार राहील. कारण तू वेळोवेळी एकेरी भूमिका वागतो. आमची संस्कृती नाही मराठा समाजाची सन्मानाने प्रत्येकाला बोलायचं, पण हे घरातून संस्कार लागतात. त्या नारायण राणेला संस्कार नसन तर तुझ्यात बी संस्कार नसन. हे आज तुला या संदर्भात इशारा देतो, याच्या पुढे घाणेरड्या शब्दात तुझा समाचार घेतला जाईल मराठा समाजातर्फे. आज तुला हा मराठा समाज धुळेतर्फे इशारा आहे.